9 नोव्हेंबर रोजी झालेल्या MPSC नागरी सेवा पूर्व परीक्षेत प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास या विषयावर 5 प्रश्न विचारण्यात आले होते. या 5 पैकी 4 प्रश्नांचा थेट संदर्भ श्री अनिल नागणे लिखित प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतात. या पुस्तकाच्या शेवटी दिलेल्या रिव्हिजन चार्टमध्ये या प्रश्नांची थेट उत्तरं दिलेली आहेत. या विषयावर आधारित श्री अनिल नागणे सरांचे 10 तासांचे एक सत्र चाणक्य मंडलच्या YouTube चॅनलवर उपलब्ध आहे. इतिहासाची गोडी निर्माण करणारे, UPSC, MPSC सहित सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असे हे पुस्तक चाणक्य मंडलच्या वेबसाईटवर तसेच फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनवरती उपलब्ध आहे.